हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आता वाजले सव्वा सात आणि आता मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आज खूप लेट झालं व्हिडिओ स्टार्ट करायला आणि आता परी झोपली थोडी. दिवसभर तर झोपतच नाही, आत्ता झोपली आणि आता स्वयंपाक करते. तुझं काय चाललंय? दीदी अभ्यास करतेय, दीदीचा अभ्यास चालू आहे.
पटापट.
कोणता अभ्यास दिला आज टीचरने तुला?
आज ये वाला
टेबल दिलेत का?
टेबल्स आणि माहिती आहे फ्रेंड्सला पण दाखव ना.
हम्म.
अच्छा पार्टी करते पण.
आता टेबल्स पण दिलेत टीचरने आणि
हे बघा फ्रेंड्स, हे माझं टेबल्स आणि मला लिहायला.
तिला आता फर्स्टला जाईल दीदी माझी.
आणि हे बघा माझी टीचरने एवढा होमवर्क दिलाय आज मला.
हम्म.
हे पिछेचा होमवर्क मी हिच्याकडे करून घेतलेला.
खूप जास्त होमवर्क देते टीचर तिला, हा ना. दिवसभर पण अभ्यास केला आणि थोडा आराम केला. आता झालं तिचं, थोडंच राहिलं.
हम्म. आणि माझे टेबल्स बाकी आहे थ्रीचे.
हम्म. हम्म.
नाही, मी आता मोठी होणार ना तर टीचर मला जास्तच होमवर्क देत जाणार.
हम्म.
आणि माझी स्कूल सुरू होणार, माहिती आहे कोणची,
आता तुझी स्कूल पण सुरू होईल.
आणि मी फर्स्टला जाणार.
फर्स्टला जाणार आता ती.
पण सगळे सगळे फर्स्टला गेलेले आहेत ना.
हम्म.
मम्मी तुला माहिती आहे आपल्या फ्रेंड्स ना आपल्यालाच बघता है ना.
हम्म. हम्म.
<laughs>
आता तिला अ, थोडा जास्त होमवर्क दिला होता टीचरने.
थोडासा नाही, जास्त थोडासा दिला होता.
आणि हम्म.
म्हणजे की हे बघा, हे बघा फ्रेंड्सला दाखवा, फ्रेंड्सला हे बघा.
हम्म.
आणि दिसत हे बघा.
हम्म, बरोबर. तिला ना खूप जास्त होमवर्क देते टीचर.
आणि पिछेचा तरी दाखवा. हा माझी ते काय की वनचा टेबल मला येतो, म्हणजे की तुम्हाला नाही माहित असेल.
हम्म.
वन वन जा वन, वन टू जा टू, वन.
वनचा टेबल, टूचा टेबल, थ्रीचा, फोरचा आणि मग त्याच्यानंतर आता तिला एवढे टेबल्स येतात फर्स्टला जायच्या आधी. मग त्याच्यानंतर फायचा, सिक्सचा ते टेबल शिकवतील.
नाही, मला फायचा आणि नाईन माहिती आहे मम्मी, मला नाईनचा आणि एटचा
आता तिचा हे कंप्लीट कर जा, बस
दे.
कंप्लीट करून घे पूर्ण तुझं ते. इथं बसून घे ना.
नाही,
तर आता सव्वा सात वाजलेत. आता करते स्वयंपाक.
अरे किती टाइम बोलते सव्वा सात वाजले.
आता स्वयंपाक बनवते.
हा, स्वयंपाक बनवणे. काय बनवशील?
कढी कढी बनवते ना. कढी बनवते, कढी भात आणि चपाती बनवते.
कढी भात.
हम्म.
ओ, मला ना कढी भात पेक्षा ना मला कोकोची भाजी आवडते.
हम्म. पण आता कढी बनवायची ना.
हा, पण कढी भाजी मला आवडते नाही, ती खूप तिखट राहते मला. मला गोड साधीच बनवू आपण.
तिखट नाही बनवणार मी. हम्म. नॉर्मल तिखट बनवेल, जास्त तिखट नाही बनवणार.
मम्मी लिपस्टिक हे बघ, लिपस्टिक लावते आपण.
हम्म.
<laughs> हे तर कवी दुनियामध्ये पण लिपस्टिक लावली. ए,
करून घे, अभ्यास करून घे, चल. मी पण पिलू झोपलाय तोपर्यंत मी पण बनवते.
अरे
कढी बनवते आणि भात बनवते.
हा. कढी आणि भात, कढी भात पण आपण बनवू.
चपाती बनवते.
मी ना माहिती स्कूलमध्ये जाणार ना तर माझा I D phone माझ्या ग गळ्यातमध्ये राहणार आणि मग ना मी खुश राहणार, कारण की त्याच्यामध्ये माझा फोटो पण दिसतं, माझे चेहरे पण दिसते.
हम्म. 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 हम्म.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे ना की आमच्या व्हिडिओला तुम्ही कधी लाईक नाही केले, शेअर नाही केले, मग सबस्क्राईब तरी करून द्या,
हम्म. हम्म. हा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा
हम्म. हम्म. व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करा.
आमच्या व्हिडिओ. आणि जेव्हा मी माझी मम्मीने कोळंबीची भाजी बनवली होती त्या दिवशी, तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला असेल तर लवकर लवकर लाईक लाईकच्या व्हिडिओकडे घेऊन चला आम्हाला. आणि आपल्याला आपल्या आपल्याला पण मस्त व्हिडिओ बनवायचे आणि मस्त ते काय करायचं माहिती आहे, ते यूट्यूब चॅनलचं येणार आपलं यूट्यूब चॅनलचं माहिती ते नाही का राहतं गोल्डन कलरचं.
हम्म. हम्म. बडबड बडबड करते ही, नुसती बडबड करते.
अरे बडबड कुठं करते <laughs> माझी प्यारी मम्मी.
चल करून घे, अभ्यास करून घे, चल.
अरे अभ्यास काय
नुसती बडबड करते ही पोरगी माझी.
आम माझी
ही पोरगी ती एक ती एक झोपली आहे, ती पण खूप बडबड करते. तिला पण नुसतं बडबड बडबड करायचं राहतं.
माझे ना मी जेव्हा ऍडमिट होती तर तर
हम्म, तू चल अभ्यास करून घे, चल आवर पटापट.
अरे जाणार.
मी पण आता जाते. अं, मस्त कढी बनवते. अं, त्याच्यात पकोडे टाकून कढीमध्ये.
ए मम्मी, आज हे पण बनव ना, भजी भजी भजी.
ते बोलतात नाही ग, वडा वडा टाकून बनवायची कढी. त्याच्यात वडे टाकायचे कढीमध्ये.
वडा मग टाकून घे.
म्हणजे बेसन बेसनमध्ये मिरची पावडर, मिरची पावडर आणि मीठ, हळद असं टाकून तो मिक्स करून आणि ते तळण तळून घ्यायची त्याला आणि मग कढी बनवली ना, कढीला जसं कढीला जसं उकड आला ना, त्याच्यात त्या भज्या सोडून द्यायच्या.
ए हाडत नको.
मस्त बनतं ते, छान लागते खायला.
हा, ते खूप साधं साधं पण लागतं.
हम्म. हम्म.
आणि जे आपल्या व्हिडिओसला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नाही केलंय ना, तर लवकरच्या लवकर करून घ्या.
हम्म.
आम्ही खूप व्हिडिओ बनवतो.
हम्म.
मी कसा व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी, मस्त व्हिडिओ बनायला होता माझ्या पिल्लू सोबत.
हम्म. हम्म.
आणि तू पण तरी किचन मध्ये काम करत जाते, माझ्यासोबत तरी व्हिडिओ बनवायचं, मग आपण दोघं व्हिडिओ बनवता येते ना, मस्त व्हिडिओ.
हा.
मम्मी तुला सांगते की अगर ये व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून देणार तर आपल्याकडे लाईकचं बटन पण येऊन जाणार ना, माहिती गोल्डन कलरचा मस्त.
आता हम्म. हा. ओके, चल चल, मला पाणी पण भरायचं आहे आता. मोटर लावून पाणी भरते आणि थोडे भांडे राहिले चाय पाण्याचे, चाय वगैरे बनवले होते त्याचे भांडे, थोडे भांडे घासून घेते आणि पाणी भरून घेते आणि स्वयंपाक करते.
माझी माझी मम्मी ना हे काय,
चला मी आता कढी बनवते, दाखवते मी तुम्हाला कढी, कढीची रेसिपी दाखवते.
हा
ओके, चला चला बघू आपण कढी बनवू बनवू.
हा चला फ्रेंड्स, बाय. मी होमवर्क करतेय खरंच.
दीदी माझी होमवर्क करून घेईल आणि मी कढी बनवते. कढीची रेसिपी दाखवते तुम्हाला. हे मी आता याच्यात हा मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकून घेतले आणि आता जसं आपण भज्या बनवतो ना तसं करून घ्यायचं. मग आपण तेलात थोडं तळून घ्यायचं त्याला. आणि सॉरी ताई नो, इकडं ना भजन चालू आहे ना, तर त्याचाच आवाज येतोय पाठीमागून, तर सॉरी, ते माझ्या एकदम घराच्या जवळच आहे, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही, तर त्याच्याबद्दल सॉरी. चला तर आता आपण भज्या तळू. पिल्लू हिला बघ, ही काय रडते, कशाला रडते? पळेल पडेल का ती, तिला पळवू नको इकडं तिकडं. पिल्लू दरवाजा बंद आहे का ग? दरवाजा बंद आहे.
तर ह्या बघा अशा भज्या झाल्या. काढून घ्यायचं आता, हे काढून घ्यायचं आणि मग कढी बनवून घेते मी आता. अशाच बनवायच्या त्या नॉर्मल. आणि कढी कढीला जसं उकळ आला ना त्या उकळीत त्या टाकायचं. आता मी कढीला फोडणी देते. ओके, चला आता आता मी कढी बनवून घेते. कढीला कढीपत्ता आहे, धुवून ठेवलेला होता फ्रीजमध्ये. हिला घेऊन जा गं, हिच्या अंगावर उडेल ते. लसूण मिरची
अरे तिकडे जा ना, जा ना तिकडे.
त्याला चांगलं तळून द्यायचं लसूण मिरचीला, त्याच्यामुळे आणि कढीपत्ता त्याच्या म्हणजे स्वाद मस्त येतो. त्याला चांगलं फ्राय झालं ना ते मिरची आणि लसूण आणि कढीपत्ता जर चांगलं फ्राय झालं ना तर कढी खूप छान लागते खायला.
आलेल्या सर्व मान्यवरांचे मी महाराष्ट्र सरकारी आभारी आणि
एकदम छान अशी झाली आहे, असा घमघमाट सुटला आहे त्याचा. आपण त्याच्यात हळद टाकून घेऊ.
कार्यक्रमासाठी आपल्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे खरोखर करत आहोत. उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांना कार्यक्रमासाठी प्रवेश मिळाला आणि आमचे जे मामा आहे मामा ते सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
काय झालं पिल्लू, कशाला रडतोय? असं करून टाकायचं. कशाला रडतोय पिल्ला?
युवा पक्ष डॉक्टर साहेबांनी विनंती असेल
औ
ठीक आहे तुम्ही
त्यांची आपल्या कार्यक्रमाची भेट आहे कृपया करून त्यांनी दोघांनी
कोणी मारलं?
माझ्या
अरे पिल्लूला कोणी मारलं? माझ्या पिल्लूला
मीनाक्षी पाटील आणि
दीदीने मारलं, दीदीने मारलं तुला.
मुलगी आहे उभ्या.
अच्छा, दीदीने मारून घेतलं तुला. ते चाकू आहे ना पिल्लू, नको घेऊ ना ते, नको घेऊ ते चाकू, नको घेऊ.
पाटील पाटील चालू करून जी आपली सभासद आहेत कार्यकर्ते आहेत पालिके बसवायचा करा दोघांनी आणि मध्ये येऊन वाटत ठेवा. तुमचा काय लागला तर या. आमचे आचार्य त्यांचे ज्येष्ठ झाले आमचे इंडियन मामा आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अच्छी
खूप जास्त घट्ट नाही ठेवायची कढी, कढी थोडी पातळ चांगली लागते.
ते आलेल्या सर्व मान्यवरांचे मी हार्दिक स्वागत करतो.
आणि सर्वांना हा भंडारा विशेषतः नियोजक आयोजक हा अनिल पाटील यांनी कार्यकर्त्यांनी केला असला तरी हा भंडाऱ्यासाठी ज्यांनी कोणी या भंडाऱ्याला योगदान दिलेलं आहे, सर्वांच्या वतीने हा भंडारा आहे, हा भंडारा आहे.
उकळी आली ना परत अजून घट्ट होईल, त्याच्यासाठी थोडं पाणी टाकून घेते. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते.
आणि या भंडाऱ्यासाठी ज्यांनी कोणी मोलाचं योगदान या भंडाऱ्याला योगदान दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही या कमिटीच्या वतीने सर्वांचे आभार प्रकट करतो. आपण प्रत्येक वर्षी आम्ही छोटासा भंडारा करता सर्वांच्या वतीने भंडारा असतो.
कढी रेडी झाली आहे. उकळी आली ना त्याच्यात आपण पकोडे टाकून घेऊ.
इथे कसा भंडारा भाजू होतो का, त्याच्यावरती सर्वांचा भाजू होतो का भंडारा.
म्हणजे त्याला बोलतात कढी वडे.
पण सर्व इथे येतात, सर्व दररोज प्रसाद म्हणून आल्यासाठी, प्रसाद भंडाऱ्यासाठी सात वाजेला तर एवढी गर्दी, एवढी गर्दी होती, गर्दी होती सर्व.
अशी रेसिपी झाली ती. बघा कढीला मस्त उकळी आली आहे. आता याच्यात आपण वडे सोडून देऊ. याचे दोन दोन पण केले ना तरी पण चालेल, कारण की ते याच्यात टाकले ना तर फुटतात, त्याच्यासाठी ते करून घ्यायचं थोडं. मला नाही आवडत, जुलीच्या पप्पांना आवडतं ते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ते थोडंसं टाकावं लागतं, नाहीतर मला नाही आवडत ते. ओके, असं टाकून दिलं. कढी मस्त उकळती आहे. स्लो करून देऊ गॅस थोडा. गॅस थोडा स्लो केला ना तर एकदम मस्त ती शिजेल आणि पकोडे पण मस्त शिजतील. तर मग आता बघताय तुम्ही भांडे पडलेत माझे, भांडे घासून घेते.
या सर्व मान्यवरांकडे विनंती की आपण या भंडारा विशेष
बघा कढी पण रेडी झाली आहे. आता गॅस बंद करते. ओ
या ह्या भंडारा महाप्रसादासाठी त्यांना निमंत्रण केलेल्या सर्व मान्यवर उपस्थित होण्याबद्दल आपण त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
काय करतो पिल्लू,
धन्यवाद.
रडतो कशाला रे?
तसेच आमचे अटारी गावचे आणि माझे मामा
अगं नको ना पिल्लू गव.
हरिश्चंद्र पाटील हे उपस्थित झालेले आहेत.
Ton ton
ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्यांचं या ठिकाणी करायला आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
ton ton ton.
त्यांच्याकडे व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. थोडा झाला थोडा विनंती आहे की आपण मान्यवरांना आपण आपण स्वागत करायचं. या मामा, माझे लाडके मामा प्रकाश मामा हे उपस्थित झालेले आहेत.
Thank you. Next.
इस ब्लैक बॉक्स में रहता है.
ओम नमः शिवाय.
हैं? मेरे को हाथ में लगा क्या हुआ? मैं लड़का हूँ, प्लीज मुझे
आखाडे गावचे ज्येष्ठ नागरिक मान्यवर श्री ओंकार पाटील उपस्थित या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांना श्री महाशिवपुराण कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
नको ना पिल्लू.
योगेशजी पाटील साहेब सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. या कमिटीच्या वतीने आज
ए पिल्लू नको ग.
महाशिवपुराण कथा आणि महाप्रसाद महाभंडारा आज आयोजित केलेल्या त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आलेल्या सर्व
वरती हात नाही जात तरी पण तिथं हात लावते पागल.
कोण कोण?
छोटा पिल्लू.
छोटा पिल्लू.
हम्म, आता भात लावून दिला थोडा. आता भात होईल तोपर्यंत ही परी माझी खूप रडतीये, तिला घेते. थोड्या वेळाने भेटते मग. बघा भात रेडी झाला, भात झाला. आता चपाती बनवून घेते. जेवढ्या चार पाच चपात्या होतात त्याच्या तेवढ्या आम्हाला होतात बरोबर. चला आता चपाती बनवून घेते.
पकड़ के दिखाओ.
नाव एवढं
छोटी मुझे पकड़ो, छोटी मुझे पकड़ो, पकड़ो मुझे.
तर चला ताईंनो, आपण आता चपाती बनवून घेते मी फटाफट.
छोटी छोटी मुझे पकड़ो.
भाविकांचे
आता चपाती बनवते.
या भंडाऱ्यासाठी
पिल्लू मला पकड, पिल्लू मला पकड. मी तुला पकडते.
नारायणाचा भगवंताचा टावर
पकड मला, पकड पकड. इकडून ये. मुझे गोल गोल फिरना पड़ेगा.
जवळ आहे. धन्यवाद.
अरे नहीं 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 नहीं, कमरा बचाओ.
चला, भजन मंडळ त्याच्या अगोदर भजन मंडळ
हेलो, हाँ, मैं चल होने वाला है, जल्दी आ जाना.
दीदी काय मस्ती करतीये?
बाकीच जवळ आली जवळ
अरे काहीच नाही करत आहे ना मम्मी, मस्ती बसती.
पिल्लू कुठे आहे?
पिल्लू घरात आहे.
पडून जाईल ती, बघ तिला.
अरे म्हणजे तिला खाली उतरलंय.
काय बोलते ती?
माहिती काय बोलत. हेलो, अरे हाँ मोनी, मोनी, अरे हाँ मोनी बोल रही हो. अरे मोनी कल से आ जाता. छोटी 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 बोलो ना कुछ.
खूप मस्ती करतात दोघं बहिणी,
मोनी नाम है ना तो छोटी बोलो ना कुछ.
दोघीच्या दोघी.
ए छोटी तो मेरे घर पे आ ही गई. छोटी तो मेरे घर पे. अरे क्या हुआ छोटी?
दोघं जणी खूप मस्ती करतात, दोघाच्या दोघं मस्ती करतात आणि पडतात मग.
Racing start, racing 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 racing
लहानी पडली की मग ते आरवाड्या मारत बसते मग.
racing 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 racing. पकड़ो पकड़ो पकड़ो. Racing racing racing.
चार चपात्या होते, चार चपात्या होतात आपल्या. भात पण बनवला आहे काही, भात.
बनवला आहे, चपाती बनवती आहे.
हम्म.
आणि तर आम्हाला तेवढं चार चपात्या.
हम्म.
पिल्लू कुठे गेला होता? काय करतोय तू? आ खेळतोय? दीदी सोबत खेळतोय? हम्म दीदी सोबत खेळतोय. पडून जाशील बर का तू. हा पडून जाशील तू, तू पडशील. अशी एक चपाती तव्यात होते तोपर्यंत आपलं एक चपाती तयार आहे. तेव्हा चपाती एकदम मस्त पटापट होतात. कोणी कोणी खूप टाइमपास करतात चपाती बनवायला. काय ग,
तू बोलली टाइमपास करते, तू खूप टाइमपास करते चपाती बनवायचं.
कुठे गेले पिल्लू?
इकडे आहे ना माझ तुझ्या मागे.
बाबांनी लवकर या, हा प्रसंग आला.
तर चपात्या झाल्या माझ्या आता. आता थोड्या वेळाने जेवण करून घेऊ.
गडबोली मंदिर हे माझे काही मित्र जे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत आणि माझ्या वहिनी आता सतीश वहिनी आणि माझी मुलगी, भावाची मुलगी ममता आता त्यांचा साखरपुडा झाला.
दीदी दीदी बोलली आता नाही जेवायचं तिला, त्याच्यामुळे थोड्या वेळाने. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
खूप थाटामाटामध्ये साखरपुडा तिचा साजरा झाला आणि छोटा त्यांचा लग्न होणार आहे. खूप त्यांच्यापेक्षा जास्त थाटामाटात आम्ही सर्व तिथे साखरा उपस्थित राहून आम्ही सर्व गावाने होऊन तिचा पूर्ण लग्नाचा सोहळा आम्ही थाटमाटावर ही ठरवली आहे.
शेअर करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ जेव्हा बांधते तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल त्याची. तर थोड्या वेळाने आता जेवतो.
या हे माझ्या मुलाचं मुलाचं लग्न आहे.
तर चला, ओके, बाय, गुड नाईट, उद्या भेटू आपण.
कौशिक मुलं आमच्या गावातील बाल.